नमस्कार मित्रांनो, Y C M O U Easy Learning तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण ग्राहक या महत्त्वाच्या संकल्पनेविषयी सखोल चर्चा करणार आहोत. यात आपण ग्राहकाचे अर्थ, विचारधारा, स्थान, महत्त्व आणि लोकशाही समाजातील त्यांची भूमिका जाणून घेऊ. जर तुम्ही Y C M O यूचा अभ्यास करत असाल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तर हा व्हिडिओ नक्की पहा. एक. ग्राहक या संकल्पनेचे विविध अर्थ सांगता येतील. प्रश्न: ग्राहक या संकल्पनेचे विविध अर्थ कोणते आहेत? उत्तर: ग्राहक म्हणजे वस्तू किंवा सेवा खरेदी करून त्यांचा वापर करणारी व्यक्ती. पण या संकल्पनेचे अर्थ वेगवेगळ्या संदर्भानुसार बदलतात. अर्थशास्त्रीय दृष्टिकोन. येथे ग्राहक हा वस्तू किंवा सेवा खरेदी करणारा अंतिम वापरकर्ता असतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती शाळेसाठी पुस्तके खरेदी करते, तर ती त्या पुस्तकांची ग्राहक आहे. कायदेशीर दृष्टिकोन. कायद्यानुसार ग्राहक म्हणजे ज्याने पैसे देऊन वस्तू किंवा सेवा घेतली आहे आणि ज्याला त्या संदर्भात ठराविक हक्क आहेत. उदाहरणार्थ, एखाद्याने मोबाईल फोन विकत घेतला आणि त्याला एक वर्षाची वॉरंटी मिळाली, तर तो ग्राहक कायद्याने संरक्षित आहे. सामाजिक दृष्टिकोन. समाजात ग्राहकाची भूमिका ही केवळ खरेदी करणारी नसून नैतिकतेने व जबाबदारीने उपभोग करणारी आहे. ग्राहक हा कोणत्याही अर्थव्यवस्थेचा पाया असतो. तोच उत्पादनाला दिशा देतो, किंमती ठरवतो आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी कंपन्यांना प्रवृत्त करतो. म्हणूनच ग्राहकाचे विविध अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. दोन. ग्राहक या संकल्पनेच्या भारतीय व पाश्चात्य विचारांमधील फरक स्पष्ट करता येईल. प्रश्न: ग्राहकाविषयी भारतीय व पाश्चात्य विचारांमध्ये काय फरक आहे? उत्तर: भारतीय विचारांत ग्राहक म्हणजे फक्त खरेदीदार नसून तो समाजाचा जबाबदार घटक आहे. भारतात पारंपरिक संस्कृतीत ग्राहकाला नैतिकता, संयम आणि गुणवत्तेवर भर देणारा मानले जाते. उदाहरणार्थ, जशी वस्तू तसा भाव ही संकल्पना इथे महत्त्वाची आहे. तसेच ग्राहक देवो भव ही संकल्पना व्यापाऱ्यांसाठी मार्गदर्शक आहे.
पाश्चात्य विचारांत मात्र ग्राहकाला बाजाराचा राजा मानतात. येथे ग्राहकाच्या हक्कांना, जसे की निवडीचे स्वातंत्र्य, माहितीचा अधिकार, तक्रार करण्याचा हक्क, सर्वाधिक प्राधान्य असते. ग्राहक समाधानी राहावा यासाठी कंपन्या नव्या सुविधा, आकर्षक ऑफर्स आणि स्पर्धात्मक किंमती ठेवतात. फरक असा की भारतीय दृष्टिकोनात जबाबदारी आणि नैतिक उपभोग महत्त्वाचा असतो, तर पाश्चात्य दृष्टिकोनात हक्क आणि निवडीला जास्त महत्त्व दिले जाते. दोन्ही विचारांची सांगड घालूनच ग्राहक संरक्षण अधिक प्रभावी होऊ शकते. तीन. ग्राहकाचे त्रिगुणात्मक स्वरूप स्पष्ट करता येईल. प्रश्न: ग्राहकाचे त्रिगुणात्मक स्वरूप म्हणजे काय? उत्तर: ग्राहकाचे त्रिगुणात्मक स्वरूप म्हणजे ग्राहकाची तीन वेगवेगळी पण परस्पर जोडलेली रूपे. आर्थिक स्वरूप. ग्राहक हा वस्तू किंवा सेवांचा अंतिम खरेदीदार असल्याने उत्पादन, वितरण आणि विपणन प्रक्रियेवर त्याचा प्रभाव असतो. उदाहरणार्थ, लोकांना स्मार्टफोनची मागणी वाढल्यास कंपन्या नवीन मॉडेल्स आणतात. सामाजिक स्वरूप. ग्राहकाच्या खरेदी सवयी समाजावर परिणाम करतात. तो पर्यावरणपूरक वस्तू निवडल्यास पर्यावरण संवर्धनाला चालना मिळते. कायदेशीर स्वरूप. ग्राहकाला फसवणूक, निकृष्ट दर्जा किंवा अन्यायकारक व्यवहारांपासून संरक्षण देणारे कायदे अस्तित्वात आहेत, जसे की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस. ही तीनही रूपे मिळून ग्राहकाचा संपूर्ण दृष्टिकोन तयार होतो. आर्थिक दृष्टिकोन त्याच्या खरेदी क्षमतेवर, सामाजिक दृष्टिकोन त्याच्या नैतिकतेवर आणि कायदेशीर दृष्टिकोन त्याच्या हक्कांवर भर देतो. चार. ग्राहकाचे अर्थव्यवस्थेतील स्थान स्पष्ट करता येईल. प्रश्न: अर्थव्यवस्थेत ग्राहकाचे स्थान कसे आहे? उत्तर: अर्थव्यवस्थेत ग्राहकाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तोच उत्पादन प्रक्रियेचा अंतिम उद्देश असतो. वस्तू किंवा सेवा किती प्रमाणात आणि कशा प्रकारच्या तयार करायच्या हे मोठ्या प्रमाणात ग्राहकांच्या मागणीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर लोकांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढली, तर वाहन कंपन्या पारंपरिक पेट्रोल डिझेल गाड्यांऐवजी इलेक्ट्रिक मॉडेल्स तयार करण्याकडे वळतात.
यामुळे संपूर्ण उत्पादन पद्धती बदलते. ग्राहक हा केवळ बाजारातील खरेदीदार नसून अर्थव्यवस्थेचा राजा मानला जातो, कारण तोच उत्पादनाची दिशा ठरवतो. जर ग्राहक एखादी वस्तू खरेदी करत नसेल, तर त्या वस्तूचे उत्पादन कमी होते. ग्राहकाची खरेदी क्षमता, आवडी, निवडी आणि गरजा यांवर अर्थव्यवस्थेतील उत्पादन, रोजगार व गुंतवणुकीचे स्वरूप ठरते. म्हणूनच ग्राहकाचे स्थान केवळ आर्थिक दृष्टीनेच नव्हे, तर सामाजिक व औद्योगिक दृष्टीनेही महत्त्वपूर्ण आहे. पाच. ग्राहकाचे अर्थव्यवस्थेतील महत्त्व स्पष्ट करता येईल. प्रश्न: ग्राहकाचे अर्थव्यवस्थेतील महत्त्व काय आहे? उत्तर: ग्राहकाशिवाय कोणतीही अर्थव्यवस्था चालू शकत नाही. ग्राहक हा उत्पादन, वितरण आणि विपणन यामागील प्रेरणास्त्रोत असतो. त्याच्या गरजा आणि इच्छांची पूर्तता करण्यासाठीच सर्व आर्थिक क्रिया चालतात. उदाहरणार्थ, जर लोकांना आरोग्यवर्धक अन्नपदार्थांची मागणी असेल, तर अन्न उद्योग त्या प्रकारचे पदार्थ विकसित करतो. ग्राहकाची मागणीच उद्योग, शेती, व्यापार आणि सेवाक्षेत्र यांना चालना देते. ग्राहकाचा सहभाग अर्थव्यवस्थेला प्रगतीकडे नेतो. तो नवीन उत्पादने, सुधारित तंत्रज्ञान आणि उत्तम सेवा यांची मागणी करतो, ज्यामुळे स्पर्धा वाढते आणि गुणवत्ता सुधारते. ग्राहक समाधानी असल्यास उत्पादनक्षेत्र वाढते, रोजगार निर्मिती होते आणि देशाची आर्थिक स्थिती सुधारते. त्यामुळे ग्राहक हे अर्थव्यवस्थेचे प्राण आहेत. त्यांचे समाधान आणि संरक्षण ही कोणत्याही राष्ट्राच्या आर्थिक धोरणाची मध्यवर्ती उद्दिष्टे असतात. सहा. लोकशाही समाजरचनेतील ग्राहकांचे स्थान विस्ताराने सांगता येईल. प्रश्न: लोकशाही समाजरचनेत ग्राहकांचे स्थान कसे आहे? उत्तर: लोकशाही समाजात ग्राहक केवळ खरेदीदार नसून जागरूक आणि सक्रिय नागरिकही आहेत. त्यांना निवडीचे स्वातंत्र्य, योग्य किमतीत दर्जेदार वस्तू व सेवा मिळण्याचा अधिकार असतो. लोकशाहीत ग्राहकांना संघटनांमार्फत आपले हक्क मिळवण्यासाठी लढण्याची मुभा असते. उदाहरणार्थ, ग्राहक पंचायती किंवा ग्राहक संरक्षण मंच या संस्थांद्वारे ग्राहक अन्यायकारक व्यापार पद्धतींविरुद्ध आवाज उठवू शकतात. ग्राहकांची जागरूकता बाजारातील पारदर्शकता वाढवते आणि भ्रष्टाचाराला आळा घालते. लोकशाहीत सरकारही ग्राहक हक्कांचे रक्षण करणारे कायदे बनवते, जसे की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस. म्हणूनच लोकशाही समाजात ग्राहकांचे स्थान केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक व राजकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे आहे. सात. लोकशाही समाजरचनेतील ग्राहकांचे महत्त्व स्पष्ट करता येईल. प्रश्न: लोकशाही समाजात ग्राहकांचे महत्त्व काय आहे? उत्तर: लोकशाही समाजात ग्राहक हा अर्थव्यवस्था व समाज दोन्हीचा केंद्रबिंदू आहे. त्याची मागणी आणि निवड उत्पादन प्रक्रियेला दिशा देते. ग्राहक समाधानी असेल तर उद्योग, व्यवसाय वाढतात आणि देशाची प्रगती होते. ग्राहकांच्या सक्रिय सहभागामुळे अन्यायकारक व्यवहार, निकृष्ट दर्जा आणि फसवणूक कमी होते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कंपनीने निकृष्ट दर्जाची वस्तू विकली, तर ग्राहक त्याबाबत तक्रार करून कंपनीला सुधारण्यास भाग पाडू शकतो. लोकशाहीत ग्राहक हे विकासाचे भागीदार असतात. त्यांची जबाबदार खरेदी सवय समाजातील समता, पारदर्शकता आणि शाश्वत विकास यांना चालना देते. त्यामुळे लोकशाही समाजात ग्राहकांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की ग्राहक हा केवळ खरेदीदार नसून अर्थव्यवस्था, समाज आणि लोकशाहीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या जागरूकतेमुळे गुणवत्ता, पारदर्शकता आणि न्याय्य व्यापार पद्धतींना चालना मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि Y C M O U Easy Learningला subscribe करायला विसरू नका. भेटू पुढील व्हिडिओत. धन्यवाद.